असली तरी हसणारे हे लोक सगळे दर्दी आहेत मॅडम, याची निश्चित आम्हाला खात्री आहे. आणि मी पुनश्च आपल्याला विनंती करतो आणि आपल्या हाती हा माईक सुद्धा.
बहुरूपिणी माय मराठी. एक मुलगी इथे दिसते याचा आनंद व्यक्त करते मी, कारण ती सगळी शाळेची मुलं निघून गेले. जर शाळेची मुलं इथे असती तर मला अजून मजा वाटली असती की त्यांना हे कळलं असतं की जसं आपण माणसं निहाळतो, त्यांचे कपडे निहाळतो, तसं माणूस बोलत असताना पण त्याला निहाळायचं कसं आणि त्याच्या भाषेची मजा कशी घ्यायची हे आपल्याला कळलं पाहिजे. मराठी तर आपली ज्ञानदेवांनी म्हणूनच ठेवले म्हणूनच ठेवलेलं आहे की अमृतातेही पैजा.
मान्यवरांचे धन्यवाद. कृपया आसनस्थ व्हायचं आहे आणि यानंतर आपण ज्याच्या आतुरतेने वाट पाहत आहोत.
वांगडा जावता नाय, कोण कोण येता बाय, कोण कोण येता, काय हाडल्यान काय भोजीन हाडल्यान खोबऱ्याची वाटी, भोजीन हाडल्यान खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी, कोण कोण येता बाय, कोण कोण येता. आता हे गंमत आहे. बाई बोलते कसं, तिचं बोलणं सुद्धा आहे ना, ती बोलीत ना जेव्हा की अरे डोंगर जळाला तर जग बघतं, मन जळालं तर कोण बघणार असं म्हणते ती. तिची ती शिव्या पण घालते, पण तिच्या शिव्या पण त्या ज्या बोलीतून ती घालते ना. जाऊ बाजार पुरी बाजाराला, नंदाचा कान्हा हे गड वाटला, मी डोईवरी घेऊ घागरी घेऊ घागरी, जपून चला ग लवकरी, आता नटून थटून जाऊ बाजार पुरी हे गड वाटला. आता हे जे गीत आहे ते बोलीतून आलेलं आहे आणि ते आपल्या हृदयाचा ठाव घेणार आहे. किती साधं आहे पण किती असं ना मन लोभावणार आहे. एक नैसर्गिक प्रेम. ह्या ज्या वेगवेगळ्या बोली आहेत तर त्यांचं प्रेम, त्यांचं दिसणं कसं आहे बघूया. प्रेम तर आहेच आहे पण दिसणं कसं आहे. आणि असं केस बीस कापून आल्यानंतर आणि पार्लरमध्ये जाऊन आल्यानंतर जसं घोटीव रूप दिसतं तसं आमच्या प्रमाण मराठीचं आहे. पण अशी भरपूर श्रमानं दमलेली, असं बांधावरनं चालत चालत किती सुंदर असा ओढा आहे हा, त्याच्यावरचा साकव आहे, तिथे खाली बसून असं आपल्या चेहऱ्यावरती पाणी मारून असं झटकते, तिथलंच एक रानातलं फुल काढते, असं केसात मारते आणि गुणगुणत जाते ना, ती बोली आहे. तर हे ह्या बोलीचा गोडवा आम्हाला कळला पाहिजे. आता ह्या बोलीमधून आलेले उखाणे आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळी लोकगीतं आहेत, ही जेव्हा आपण ऐकतो, लोकनाट्य पाहतो, तेव्हा आपल्याला वाटतं की अरे खरंच खरं संस्कृती आणि सासरी जायला तयार नाही, अशी गाणी बरीचशी असतात. तर त्याच्यामध्ये अ,
त्यांना विनंती करतो, त्यांना आमंत्रित करतो स्टेज.
न्यायालय, संपर्क माध्यम, शिक्षण व्यवस्था याच्यामध्ये प्रमाण भाषा वापरावी लागते, कारण की ते आपण सगळ्यांनी मान्य केलेलं आहे त्याचं व्याकरण म्हणून. पण घरामध्ये सुद्धा मी तसंच बोलेन, नका कशाला तुम्ही घरामध्ये तुमची भाषा बोला ना, मग तिथे तुम्ही पाणी म्हटलात आणि पाणी म्हटलं त्याच्यात काही फरक नाही पडणार आहे, पाणी हे पाणीच राहणार आहे. इकडे तुम्ही पाणी म्हटलं की अशुद्ध, आणि हिंदीमध्ये जरा मुझे पाणी चाहिए असं म्हणतो का नाही ना, तिथे आपण आपण पाणी चाहिए म्हणतो, मग ती तिकडे ते शुद्ध झालं आणि इकडे अशुद्ध. भाषा कधीच शुद्ध अशुद्ध असत नाही, तर त्याच्या बोली आहेत त्या प्रमाण भाषेचं भरणपोषण करत असतात, ते त्यांनी करू द्यावं. आणि बोलींना बोलाय आईच्या माय गोधडी म्हणजे आईच्या ह्याच्या साडीच्या उबदार सुती साडीच्या गोधडीसारख्या आहेत त्या, मस्त अंगावर पांघराव्यात आणि त्याच्या उभेत राहावं असं मला वाटतं. ह्या बोली टिकवा आणि जि जिकडे जिकडे भाषा वेगळी कळेल, कोणी वेगळं बोलतंय जर तुम्हाला जाणवलं तर ते जरूर कान देऊन ऐका आणि एखादी नवी बोली शिकण्याचा जरूर प्रयत्न करा असं मी सांगेन. आणि इथेच मी थांबते. धन्यवाद. तिचं बोलणं आहे, तिचं तिचा संवाद आहे तो बोलीतून होतो. मला काय सांगायचं, आपल्या परसदाराचं वर्णन सुद्धा बाई बोलीतून करते. आमच्या संगमेश्वरची बाई जर असेल तर ती काय म्हणते, ती साधं उखाणा घ्यायला सांगितलं ना तरी ती म्हणते, फणस काढला ढोसलून, भाजी केली किसलून, पैशाची आणली लसूण, फोडणी दिली बसून, आणि सचिन भरतार गेले रुसून, त्यांना आणलं पालखीत बसून. आता हे जे आहे ना, काय काय कळलं याच्यातनं, तिची संस्कृती कळली, तिच्या परसदारी फणसाचं झाड आहे, कोणी कुठची नाही तर ती फणसाची भाजी करू शकतेय, कशी करते, चूल आहे म्हणून बसून फोडणी दिली म्हणते, ह्या उखाणा किती पूर्वीचा आहे, पैशाला लसूण मिळतीये, अशा सगळ्या गोष्टींचं संचित आपल्याला त्या बोलीमधून मिळत असतं. कोकणी बोली तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, कोकणी ही सगळ्यात वादग्रस्त बोली आहे. माझ्याकडे आता पाच मिनिटं शिल्लक आहेत फक्त, तर त्या कोकणी बोलीचा एक नमुना मी सांगते, पण आपल्या गोव्याच्या कोकणीचा नाही. यो बाईले यो ती नाही, हा ही कोकणी मी जी तुम्हाला सांगते ती दालदी कोकणी मुस्लिमांची बोली आहे, ती सांगते मी. आणि ती खाडीपट्ट्याला राहणारे जे मुस्लिम लोक आहेत, इतकी गोड आहे त्यांची भाषा, त्यांचे पदार्थ पण खूप लजीज अशा प्रकारचे आहेत. आणि ते बोलत असताना सगळ्यांना माहिती आहे की मुस्लिम लोक बोटीवरती असतात, बाहेरगावी असतात, आणि ती बाईला पण वाईट वाटतं ना की घरात, आणि त्या बायका खूप कष्ट करतात, रानातनं जातात, भारे आणतात, थोडंसं परसदारी काही पिकवतात पण मासेमारी पण करतात, असं सगळं करतात. आणि जेव्हा आपला नवरा घरात नसतो तेव्हा त्या बाईला वाईट वाटतं, तेव्हा ती बाई कसं दुःख व्यक्त करते तिचं. तर त्या दालदी मुस्लिम स्त्रीची व्यथा सांगणारं हे गीत आहे की जवा पडलो पाऊस पहिले आणि धुपली कौल मैले, तवा ते याद ऐले, तवा ते याद ऐले. भेंडी आणि शिरैली जीवनाई होई लाव्या, झैले ते खाव कैशी, ते नाहीत घरात खाया. हो भेंडी शिजून उकरे जवा गलगलीत झैले, तवा ते याद ऐले, तवा ते याद ऐले. आता ही तिची व्यथा आहे. तर नवरा काय म्हणतो, पहिले बोले नोकरीला जा म्हणून निघून मी आयलो हया, आता ती लिखते या या या. वावरात बगले भेंडे उमगले, येण्याची करावी घाई. अन पावसात पिकला हाई काला भोपला उगून देईन मी काई. तुम्ही आयले नाही अगर बेकार जातील पापर, तुम्ही आयले नाही अगर बेकार जातील पापर, होती खराब शेव सरवले. पहिले बोले नोकरीला जा म्हणून निघून मी आयलो हया, आता ती लिखते या या या. हा पुरुष बोलतोय त्यांच्यातला. शेव सरवले म्हणजे काय? सरवले त्यांच्याकडे एक वेगळा पदार्थ मिळतो आणि तो काठीला असे वेगवेगळ्या कलरचे असे गोल गोल मैद्याचे रिंग करून बांधतात.
केलेली नाहीये. अजून एक महत्वाचा बदल असा केला आहे की कॉमर्सचा जर विद्यार्थी असेल आणि त्याला असं वाटलं की मला बॉटनी शिकायचं आहे, वनस्पतीशास्त्र शिकायचं आहे, ही संधी पूर्वी नव्हती. आता त्याला कॉमर्स शिकत असताना वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, दुनियाभराचं कुठचंही शास्त्र किंवा कुठचंही अर्थ अर्थशास्त्र किंवा काही तुमचं अकाउंटिंग असेल, काहीही शिकण्याची त्याला संधी ह्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्याला उपलब्ध झालेली आहे. फक्त आता प्रश्न असा येतो की माझंच कॉलेज घ्या, माझ्या कॉलेजमध्ये त्याला त्याने सायन्सकडे प्रवेश घेतलाय आणि त्याला इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स शिकायचं आहे. माझ्याकडे इकॉनॉमिक्स आहे पण इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स शिकवलं जात नाही. अशा विद्यार्थ्याला ऑनलाईन पद्धतीने इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स हा अभ्यासक्रम शिकण्याची सोय आहे. अर्थात हे सगळं कसं होणार आहे त्याच्यासाठी एक व्यवस्था निर्माण केलेली आहे, ज्याला आपण डिजी लॉकर असं म्हणतो. त्या डिजी लॉकर किंवा A B C academic bank of credit, academic bank of credit, जसं आपण बँकेमध्ये जातो आणि आपलं खातं उघडतो, आपण पैसे आहेत तेव्हा पैसे त्याच्यात जमा करतो आणि जेव्हा पैसे पाहिजे तेव्हा आपण पैसे काढतो. हीच संकल्पना ह्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आणलेली आहे, ज्याला काय म्हटलंय, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट. म्हणजे काय होईल, एखादा मुलगा क्रमिक अभ्यासक्रमामध्ये कधीही तो जॉईन झाला नाही, कुठेच गेला नाही, तो ना तेरावीमध्ये गेला ना चौदावीमध्ये गेला, पण ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जर त्याने काही अभ्यासक्रम म्हणजे शिकला, त्याचा पास झाला, तर त्या बँकेमध्ये त्याचे क्रेडिट जमा होतात. आता क्रेडिट म्हणजे काय वगैरे हा विषय मी इथे मांडत नाही, वेळेचं बंधन आहे. आणि साधारण शिक्षणामध्ये असलेली मंडळी झटकन क्रेडिट, त्याचं आकलन आणि त्याचे तास वगैरे वगैरे हे कॅल्क्युलेशन करतात. आपल्या सर्वसामान्यांना त्याचं तासाचं आणि क्रेडिटचं गणित माहिती असण्याचं काही कारण नाही. फक्त एक संकल्पना म्हणून सांगतो, त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्याला तो ह्या फॉर्मल पॅटर्न मध्ये जरी नसला तरी सुद्धा त्याला त्याची अकॅडमिक लेवल अपडेट करता येते. ही कशी करता येते, तर त्या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या माध्यमातून. समजा त्या मुलाने एक चार पेपर ऑनलाईनच्या माध्यमातून शिकले, उदाहरण म्हणून सांगतो, चार हे नियम नव्हे, चार पेपर तो ऑनलाईनच्या माध्यमातून अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये त्याचं क्रेडिट जमा झालं. त्या मुलाला असं वाटलं की आता मी हे रिडीम करतो. रिडीम म्हणजे जसं शेअर करतो की नाही, आपण शेअर विकतो, शेअर विकले की आपण त्याला काय म्हणतो, रिडम्पशन केलं, पैसे घेतले. त्याने जर असा अर्ज दिला की माझे जे चार पेपर आहेत ते एका विशिष्ट क्षेत्रामधले, ते कसं अकाउंट्स मधले असतील, ते काय कॉमर्स मधले, बँकिंग मधले असतील, कुठच्याही विषयामधले असतील, मला ते रिडीम करून त्याचा डिप्लोमा बहाल करा. त्याला डिप्लोमा बहाल केला. आठ पेपर त्याचे झाल्यानंतर त्याला ऍडव्हान्स डिप्लोमासाठी जी आवश्यक क्रेडिट आहेत, म्हणजे नंबर ऑफ आवर्स तरी शिकले पाहिजे, हे जर झाले तर तो त्यांना सांगू शकतो की मला काय करा, ऍडव्हान्स डिप्लोमा बहाल करा आणि सबसिक्वेंटली डिग्री. म्हणजे तुमच्या लक्षात एक आलं असेल की आता एका फॉर्मल पॅटर्न मध्ये तेरावीत गेलं पाहिजे, चौदावीत गेलं पाहिजे, पंधरावीत गेलं पाहिजे, मग डिग्री मिळणार, मग मास्टर्स, मग बी एड डॉक्टरेट, किंवा हा जो सगळा प्रकार आहे हा सगळा प्रकार जवळजवळ संपत आहे. आणि दोन हजार तीस बत्तीस मध्ये अशी व्यवस्था निर्माण होते आहे, त्याला डिजिटल युनिव्हर्सिटी असं म्हणतात. त्या डिजिटल युनिव्हर्सिटी हा कन्सेप्ट जेव्हा प्रत्यक्षात अंमलात येईल, तो काही फार लांब नाहीये, दोन हजार तीस किंवा अगदी उशिरात उशिरा दोन हजार बत्तीस. दोन हजार बत्तीस मध्ये जर डिजिटल युनिव्हर्सिटी म्हणून हा कन्सेप्ट जर आला तर कुठचाही विद्यार्थी हा फॉर्मल एज्युकेशनमध्ये कॉलेजमध्ये येईल की नाही याच्याबद्दल साशंक आहोत. मग काय करावं लागेल? शाळा महाविद्यालयांना अशा पद्धतीने जागृत राहावं लागेल की आमचं हे जनरल एज्युकेशन आहे, त्या जनरल एज्युकेशनला आम्ही व्होकेशनल एज्युकेशन कसं इंटिग्रेट करू? आमचा विद्यार्थी समजा फिजिक्स पास झालाय, बीएससी बीएससी फिजिक्स झालाय. आता समजा इथे जर माईकला काही प्रॉब्लेम आला, बीएससी फिजिक्स झाल्यानंतर तो विद्यार्थी माझा जर माईक इथे रिपेअर करत नसेल तर त्याच्या बीएससी फिजिक्सला मार्केटमध्ये व्हॅल्यू नाही. याचाच कॉन्व्हर्स पार्ट सांगतो. एखादा विद्यार्थी त्याला सायन्सचा कुठचाही गंध नाही, त्याने चौकामध्ये दुकान टाकलंय, तो ट्रान्झिस्टर रिपेअर करतो, अँप्लिफायर रिपेअर करतो, माईक रिपेअर करतो, सगळं रिपेअर करतो, सीसी कॅमेरे लावतो. त्याच्यामध्ये जर तो प्रवीण असेल, बाय व्हर्च्यू ऑफ his विद्यार्थ्याला स्वतःच ज्ञान निर्माण होणार आहे आणि त्याला डिप्लोमा किंवा डिग्री ज्या लेवलचं ज्ञान लेवलचं त्याला डिग्री किंवा डिप्लोमा बहाल केला जाईल. म्हणजे एवढी व्यवस्था निर्माण झाली आहे बघा. अजून एक गोष्ट आहे, any time student can ask for examination. सध्या अस्तित्वात आलं नाहीये, सध्या फक्त एवढंच झालंय. आताच्या पद्धतीमध्ये काय होतं, ज्याची आकलन क्षमता आकलन क्षमता रिलेटिव्हली कमी आहे त्याच विद्यार्थ्या एवढी टाइम लाईन असते. म्हणजे त्याला एक वर्ष थांबावं लागतं. तेरावी पास होण्यासाठी एक वर्ष थांबायचं, चौदावी पास होण्यासाठी दोन वर्ष थांबायचं. आता काय केलंय, तीन वर्षाची डिग्री जो हुशार विद्यार्थी आहे तो अडीच वर्षात कंप्लीट करू शकतो, किंवा रिलेटिव्हली आकलन क्षमता ज्याची कमी आहे तो तीन वर्षाची डिग्री चार वर्षात करू शकतो. जो अडीच वर्षात करू शकतो त्याला ऍक्सिलरेटेड सिस्टम म्हणतात आणि जो चार वर्षात करू शकतो त्याला डिसेलरेटेड सिस्टम म्हणतात. हा एक मोठा बदल झालाय, तो प्रत्यक्षात now that particular part is there at place. पण याच्यानंतर स्लोली स्लोली इव्हॉल्व्ह होणारी सिस्टम जी अशी आहे की मी माझा अभ्यास झालाय, माझी परीक्षा घ्या आणि माझी ऑनलाईन माध्यम उपलब्ध असणार आहे. Any time he can ask for degree. ही एवढी सुंदर फ्लेक्झिबिलिटी आणि कुठचाही विषय शिकण्याची सुविधा ही ज्या शैक्षणिक धोरणाने दिली आहे ते शैक्षणिक धोरण म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. एखाद्या विद्यार्थ्याला आहे हे सगळं शिकण्यासाठी या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने अतिशय सुवर्ण संधी दिलेली आहे. शिक्षकांसाठी धोका आहे, संस्थांसाठी धोका आहे. जर कर्ता झाला तर तो शिक्षणाला न्याय देईल, पण तो कार्यकर्ता झाला, समाजाचा कार्यकर्ता झाला तर मात्र शैक्षणिक संस्था हा त्यांच्या चरितार्थाचं साधन निर्माण झालं तर तो राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला धोका आहे. पण त्यांनी ज्या पूर्वीच्या विचार निर्माण करणं, they can bring wonders. असे शिक्षक या राष्ट्रीय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये they can make wonders. जसं त्या याचं एक पुण्याच्या शाळेचं ते त्याला सुद्धा शिक्षण क्रांतीच असं म्हटलंय, ते वारे वारे गुरुजी म्हणून, तिथे वाबळेगाव म्हणून ज्यांनी गोठ्यातली शाळा इंटरनॅशनल स्कूल केलंय, जे मेकॅनिझम त्यांनी वापरलंय, त्यांनी त्यांना स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी स्वातंत्र्य उपभोगलं, पण ते वेगळ्या पद्धतीने उपभोगलं. अशा प्रकारची व्हायब्रंट सिस्टम, शिक्षक टेक्नोसॅव्ही, संस्था सुद्धा टेक्नोसॅव्ही आणि शिक्षण हेच व्रत घेऊन जे काम करतायत त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असं धोरण म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. आता कृत्रिम बुद्धिमत्ता येते, त्याचे फायदे काय आहेत, कशा पद्धतीने अभ्यासक्रम तयार करायला पाहिजेत, काय काय त्याचं आउटकम असतं वगैरे वगैरे. हा प्लॅटफॉर्म मात्र नक्कीच जे शिक्षण क्षेत्रामध्ये आहे त्यांच्याबरोबर बोलून एक वेगळा विचार त्यांच्यासमोर ठेवला जाईल. पण ह्या व्यासपीठाला अनुसरून मला असं वाटतं फक्त ह्या व्यवस्थेने काय आपल्याला संधी दिलेल्या आहेत एवढंच उद्धृत करणं हाच माझ्या आजच्या कर्तव्याचा मी भाग समजतो. इथे थांबतो. एखाद दुसरा प्रश्न जर कोणाला विचारायचा असेल तर त्याचा आपण जरूर घेऊया. पण अप्रतिम अशी शैक्षणिक व्यवस्था ही अंमलात आणण्याच्या दृष्टीने सर्व शैक्षणिक व्यवस्था, संस्था, त्यांचे पदाधिकारी आणि शिक्षक यांनी सतत जागृत राहूया, किंबहुना तुम्ही राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो, इच्छा व्यक्त करतो. इथे थांबतो. धन्यवाद.
तेंडुलकर सर, कोणाच्या काही शंका किंवा
सोयी आहेत किंवा आहेत, आम्ही आता शिकू शकलो नाही साठ वर्षापर्यंत नोकरी कारणामुळे वगैरे, तर आता आम्ही असं काही शिकू शकू का?
हो, ऑनलाईन पद्धतीत तुम्ही जॉईन होऊ शकता. जरुरी नाही की तुम्ही कुठे फॉर्मल एज्युकेशनमध्ये असला पाहिजे. पब्लिक डोमेनवर पब्लिक डोमेनवर कोर्सेस आहेत, स्वयंचा प्लॅटफॉर्म आहे, एन पी टी, खूप खूप ऑनलाईन पद्धतीचे कोर्सेस आहेत. तुम्हाला जो पाहिजे तो कोर्स तुम्ही ऑनलाईन पद्धतीने शिकू शकाल, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला आता काही डिग्री आणि डिप्लोमा मिळवायचा नाही, तुम्हाला फक्त ज्ञानच मिळवायचं आहे. व्यासपीठ आहे. बाय.
उद्धाराकरिता काम करणारे मुचकुंदी परिसर विकास संघ आणि त्याचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट विजयजी भक्ते मुंबईवरून खास आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी दाखल झाले. बघता बघता आणि काही वेळातच मला वाटतं हा सगळा सभामंडप पूर्णपणे भरला जाईल आणि फार फार तर काय होईल, संमेलन राजेश दादाच्या भाषेत सुपरहिट होईल आणि त्यासाठीच मुंबईवरून खास राजेशजी देश त्याचं नाव म्हणजे मोडी मित्र मंडळ. आणि या मोडी मित्र मंडळाच्या लिपी माध्यमातून, मोडी लिपी मित्र मंडळाच्या माध्यमातून यंदाचा जो दिवाळी विशेषांक होता तो बोली भाषेवरतीच होता, कोकणातल्या बोली भाषा. मग त्याच्यामध्ये चितपावनी, संगमेश्वरी असेल, मालवणी असेल, आमचे पौर्णिमा केरकर, राजेंद्र. ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बोली भाषांनाच महत्व आजही दिलं जातं. खरं तर मॅडम म्हणाल्याप्रमाणे खरंच आहे ते प्रत्येक ठिकाणच्या बोली वेगळ्या आहेत आणि म्हणून.